इचलकरंजी इथं छट पूजेवेळी पंचगंगा नदीत बुडालेल्या युवकाचा मृतदेह आज तिसऱ्या दिवशी मिळाला. विनीत चौधरी असं त्याचं नाव आहे. महापालिकेचं आपत्कालीन पथक, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिक गेल्या तीन दिवसांपासून त्याचा शोध घेत होते.
इचलकरंजीत छटपूजेसाठी मंगळवारी पहाटे विनीत चौधरी हा युवक आईवडिलांसोबत पंचगंगा नदीघाटावर पूजेसाठी गेला होता. पूजेनंतर तो घरी परतला नसल्यानं नातेवाईकांनी शोध घेतला असता तो मित्रांसमवेत पोहताना नदीत बुडाल्याचं स्पष्ट झालं. महापालिकेचे संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखालील आपत्कालीन पथक, अग्निशमन दल आणि स्थानिक नागरिक विनीतचा शोध घेत होते. नदीच्या खोल भागातील पाण्याचा प्रवाह आणि चिखलामुळे शोध मोहिमेत अडचणी येत होत्या. गेले तीन दिवस ही मोहीम सुरू होती. अखेर छप्पन्न तासांनी आज दुपारी शिरदवाड दर्ग्याजवळ विनीतचा मृतदेह लाकडी पाट्याला अडकलेल्या स्थितीत नदीत आढळला. आपत्कालीन पथकानं मृतदेह नदीतून बाहेर काढून गाव विभाग पोलीस आणि विनीतच्या नातेवाईकांना माहिती दिली. आयजीएम रुग्णालयात विच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला.